अप्लाय केला आणि त्यावरती आला स्ट्राईक. युट्यूबने मला स्ट्राईक दिला. तर ते मी स्ट्राईक काढण्यासाठी काय केलं आणि मी कोणती एक ट्रिक वापरली जेणे की माझं लगेच ते लिहायला मला पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा सतरा पेजेस मला ते लिहून घ्यावे लागायचे आणि नंतर मग मी ते वाचून दाख. हे पहा, तुम्हाला इथे दिसत आहे ही करंगळी, अक्षरशः इथे ना असा घट्टा पडलेला आहे. म्हणजे ते कॅटेगरीज भरपूर होत्या मला, पण कसं ना आपला आपले जे विचार असतात ना त्याचनुसार आपण कॅटेगरी पण निवडत असतो. तर मग मी माझ्या विचारानुसार, माझ्या माझे जे तत्वानुसार जे बसताना ते कॅटेगरी मोटिवेशनल निवड निवडलेलं होतं. आणि स्वामींचे विचार म्हणा किंवा भगवद्गीतेचे विचार म्हणा किंवा चांगले सकारात्मक पॉझिटिव्ह थॉट्स म्हणा, हे असे मी तिथे बोलते. तर मग छानपैकी मी ह्या वेळेस काही कोणाला लिंक शेअर करणं किंवा कोणाला जबरदस्ती सबस्क्राईब करा म्हणणं असं काहीच केलं नाही. आणि ह्यांनाही स्ट्रिक्टली सांगितलं होतं की तुम्ही तसं काही करू नका म्हणून, जे आहे जे जोडले जातील ते कायम आपल्या सोबत राहतील म्हटलं. कारण की जबरदस्तीने कोणतीही गोष्ट केली ना तर ती कायम शेवटपर्यंत काही राहत नाही. ज्यांना मनापासून इच्छा आहे आपल्याशी जोडण्याची तर ते आपल्यासोबत राहतीलच. म्हणून मग मी त्यांनाही सांगितलं होतं की स्ट्रिक्टली तुम्ही काही असं करू नका. तर मग हळूहळू हळूहळू म्हणजे एक सबस्क्रायबर, म्हणजे पहिले तर माझाच एक दुसरा ईमेल आयडी होता त्याच्यावरती मी केलेला, आणि हे म्हणजे असे जुळत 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 गेले. तर कंटिन्यू माझे पहिले व्हिडिओ पाहणारे म्हटलं तर ना माझे पप्पा कंटिन्यू माझे व्हिडिओ ते पाहायचे आणि रोज म्हणायचे, आई रोज म्हणायची बेटा आज लाईक केलं बरं का तुझ्या चॅनलला <laughs> असं. तर नंतर मग दुसरे जे जो व्ह्युअर म्हणजे पहिले फर्स्ट म्हणजे हे, दुसरे म्हणजे पप्पा आणि तिसरे म्हणजे माझी मोठी दिदी, ह्यांनी कंटिन्यू म्हणजे जोपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज होत नाही, जोपर्यंत माझे एक दोन पेमेंट येत नाही तोपर्यंत त्यांनी व्हिडिओ पाहिलेले. सॉरी, हळूहळू करत मी मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया असतो ना युट्यूबचा तो पार होण्याच्या जवळ आले होते. म्हणजे एक हजार सबस्क्रायबर झाले पण टाइम वॉच कमी होता. तर टाइम वॉच कसा पूर्ण करायचा, तर बऱ्याच टेक युट्यूबरने सांगितलेलं की तुम्ही मल्टिपल ईमेल आयडी तयार करा आणि त्याच्यावरतून तुम्ही रिमेनिंग हे करू शकता किंवा तुम्ही लाईव्ह पण घेऊ शकता. तर आता माझं कसं ना प्रत्यक्षात हे नव्हतं, लाईव्ह घेणार तर मग कसं घेणार, काय घेणार आणि काय दाखवणार एवढा वेळ, कारण की बाळ छोटा असल्यामुळे मला जास्त मंदिरात वगैरे काही जायला जमायचं नाही. तर मी काय केले, दोन तीन ईमेल आयडी माझ्या मोबाईलवरती आणि ह्यांच्या मोबाईलवरती असे दोन तीन ईमेल आयडी सुरू केलेले आणि त्यावरती मग आम्ही जो चार पाचशे तासाचा जो टाइम वॉच बाकी होता ना तो कंप्लीट करून घेतला कंप्लीट करून घेतला आणि सगळं करून म्हणजे मला अजूनही आठवतं की आमची अॅनिव्हर्सरी पाच मेला येत असते. तर दो तीन तीन मेला नाही सॉरी चार मेला ना मी मॉनिटायझेशन मॉनिटायझेशनसाठी मी अप्लाय केला. म्हणजे सगळं सगळं सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित हे करून मी मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केला आणि त्यावरती आला स्ट्राईक. युट्यूबने मला स्ट्राईक दिला. कारण काय तर रियूज कॉन्टेंट, जेणे की ना मी कोणाचंही घेतलेलं नव्हतं. तर कारण की मला एकदा पहिले स्ट्राईक बसलेला होता, कोणत्या कोणत्या मैथिली टॅलेंटवरती ना मला स्ट्राईक बसलेला होता. आम्ही स्वामी भक्त म्हणून एक मोटिवेशनल चॅनल आहे पहा, तर त्याचा मी व्हिडिओ घेऊन टाकले होता. म्हणजे अज्ञान, माहिती नाही काही नाही. आणि ते सुरुवातीलाच म्हणजे कसं ना आपण पाण्यात उडी टाकली की आपण <laughs> नाकातोंडात पाणी जातं, तशी गोष्ट झाली. म्हणजे त्यावेळेस माहिती नसल्यामुळे मला ते स्ट्राईक बसलेला होता आणि म्हणूनच तो माझा चॅनल मला पहिलेवाला तिथेच मला स्टॉप घ्यावा लागला होता. आणि नंतर हा दुसरा चॅनल होता. मला माहिती होतं की दुसऱ्याचं असं गाणं घेतलं की क्लेम येतो किंवा दुसऱ्याचा व्हिडिओ घेतला, फोटो वगैरे काही घेतलं तर स्ट्राईक येतो, हे मला माहित होतं. आणि तीन स्ट्राईक जर भेटले तर चॅनल होतो टर्मिनेट. तर मला हे माहित होतं. तर मग मी त्या चुका काही केलेल्या नव्हत्या. मला कॉन्फिडन्स होता की नाही, काहीच होणार नाही. आणि आई ना अॅनिव्हर्सरीच्या वेळेस ना तर मी चॅनल मॉनिटायझेशनला टाकलेला आणि स्ट्राईक आला. इतकी टेन्शनमध्ये की जवळपास किती डिसेंबरमध्ये, अठ्ठावीस डिसेंबरमध्ये मी चॅनल सुरू केलेलं आणि पाच मे पर्यंत म्हणजे चार मे पर्यंत मी तो पूर्ण क्रायटेरिया पूर्ण केलेला होता. आणि जेवढं ते असं वाटतं ना की आपण ते पूर्ण केलं, एवढं सोपं नव्हतं. कारण की ना मी ते मोटिवेशनल चॅनल आता कसं ना बऱ्यापैकी आयडिया आलेली, म्हणजे आपण गुगलवरती म्हणा, युट्यूबवरती म्हणा किंवा पुस्तकातून आपण लिहून घेऊ शकतो. तर त्यावेळेस मी म्हणजे कसं माहितीचा अज्ञान असल्यामुळे, माहितीचा अभाव असल्यामुळे मी आता समजा आठ मिनिटाचा जर व्हिडिओ बनवायचा असेल ना तर जो तो मोटिवेशनल आपल्याला जे बोलायचं आहे तर ते मी सगळं लिहून घ्यायचे. तर ते लिहायला मला पंधरा पंधरा सोळा सोळा सतरा सतरा पेजेस मला ते लिहून घ्यावे लागायचे आणि नंतर मग मी ते वाचून दाखवायचे, असं करायचे. तर तुम्ही विचार करा, आठवून आठवून किंवा एखादा थॉट असेल तर त्याच्याशी रिलेटेड असे सतरा पेजेस लिहायला म्हणजे किती वेळ लागतं. माझे तीन चार रजिस्टर असे भरले गेलेले आहेत ते लिहून लिहून. म्हणजे आता असं काही वाटत नाही की हजार सबस्क्रायबर झाले लवकर झालं असं तसं, तर नाही, खूप मेहनत घेतलेली. बाळ छोटा असायचं, सगळं काम वगैरे करून मी सतरा सतरा पेजेस लिहायचे. हे पहा, तुम्हाला इथे दिसत आहे ही करंगळी, अक्षरशः इथे ना असं घट्टा पडलेला आहे, म्हणजे ते पहिल्यापासूनच आहे, पण ते लिहून लिहून. एक गोष्ट चांगली आहे की माझी ना लिहिण्याची स्पीड आहे, तर मी अशी फास्ट लिहू शकते. जर कोणी बोलत असेल तर मी त्या स्पीडनी कव्हर करू शकते. एवढी स्पीड असल्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे. तर मी तेवढ्या लिहायचे आणि नंतर व्हिडिओ बोलायचे. म्हणजे मी तर आता मला असं वाटतं की मी तेवढ्या वेळ जर मी व्लॉग बनवला असता ना तर आज माझी कमाई पार दीड दोन लाखाची तरी असती महिन्याला. पण चला, देर आहे दुरुस्त आहे. तेवढं लिहून करून मग ते बोलणं, ते खूप खूप असा प्रॉब्लेम यायचं. त्यानंतर बाळ त्रास द्यायचं, बाळ रात्रभर झोपायचं नाही, दिवसा पण तो जास्त जास्त झोपायचं नाही. कारण की आम्ही जिथे राहत होतो ना तर तिथे कसं ना कारखान्याचा एरिया होता, तर सगळीकडे गाड्या वगैरे असायचा असायच्या, नंतर गोंगाट खूप असायचा, गोंधळ असायचा आणि तो काही झोपायचा नाही. आणि त्याला इतका सर्दीचा त्रास असायचा की खूप कंटिन्यू सर्दी असायची त्याला. त्याला आताही त्रास होत आहे. तुम्ही पाठीमागे टिपॉयवरती पाहत असाल, वाफ देण्याची मशीन नेबुलायझर ठेवलेलं आहे.
आणि रूम हीटर पण ठेवलेला आहे. तर त्याला कंटिन्यू सर्दी व्हायची धुळीमुळे. आणि मग त्याला परत आम्ही पन्नास किलोमीटरवरती हॉस्पिटल होतं, तिथे त्याला फरक पडायचा, तिथे घेऊन जायचो, तिथून घेऊन वन डे रिटर्न जाऊन घेऊन यायचं, असं तसं. म्हणजे खूप खूप स्ट्रगल आले. पण कसं ना, एक असते ना जिद्द की नाही, कितीही संकटे आली तरी मला करायचंच आहे. आणि स्वामी माऊली म्हणतात ना की बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तसं एक स्वतःवरती जर आपण विश्वास ठेवला आणि कोणतेही काम करत राहिलो, हाती घेतलं ना काम, तर नक्कीच आपण सक्सेस होऊ शकतो, आपल्याला भेटू शकतो त्यामध्ये. तर खूप स्ट्रगल केलं, खूप मेहनत घेतली, रात्र रात्र जागायचे मी. दिवसा कसं हे ड्युटीला असायचे आणि संध्याकाळी आले की मग खाणं पिणं वगैरे हे नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत चालायचं. मग माझ्याकडे एकच फोन असायचा, मग एका फोनमध्ये काम करायचं आणि एका फोनमध्ये पाहायचं तर मग मोबाईल लागेल, दुसरा मोबाईल नव्हता. तर मग हे आल्याच्या नंतर हे मुलं हे सगळे झोपल्याच्या नंतर मग तेव्हा मी व्हिडिओ बघायचे आणि त्यानुसार मी व्हिडिओ पाहायचे की माझं कुठे चुकतंय किंवा आपण कोणत्या चुका आता नको करायला किंवा कसं केल्याने चॅनल पटकन ग्रो होईल, फास्ट हे होईल, असं मग मी रात्री पाहायचे. मग रात्री दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत मी ते व्हिडिओज बघणं, ते व्हिडिओसाठी तो जो मटेरियल राहतो तो तयार करणं, थोडक्यात स्क्रिप्टच म्हणा ती, म्हणजे तसंही करायचे. परत अजून सकाळी लवकर उठणं, मैथिलीची शाळा आठ वाजता असायची तर मग आठच्या पहिले तिला, म्हणजे आठ वाजता तिची बस यायची तर आठच्या पहिले तिला पटकन आवरून देणं, बाळाचं सगळं, मग ह्यांची ड्युटी, असं सगळं मी मॅनेज करून किती जून सॉरी डिसेंबर महिना तर गेलाच होता, दोनच दिवस होते. आणि मे महिन्याच्या चार तारखेला मी मॉनिटायझेशनसाठी टाक टाकलेलं. तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जिथे युट्यूबनी त्याचा एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंट्याचा जो वॉच टाइम आहे, तर जो क्रायटेरिया दिलेला एक वर्षाचा तीनशे पासष्ट दिवसाचा, तर बारा महिन्याचा ह्याच्यात मी फक्त चार महिन्यात ते कंप्लीट केलेलं होतं. तर ती होती फक्त माझी जिद्द आणि ह्यांचा सपोर्ट, कारण की हे पण मला बरेच असे घरकामात वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे ते बाळाला सांभाळायचे आणि मी पटपट काम आवरून घ्यायचे, त्यांनीही मला बरीच मदत केलेली, कारण त्यांच्या सपोर्ट शिवाय तर शक्यच नाही. आणि ह्या गोष्टी अशा काय लपून छपून आपण करायचं म्हटलं तरी होत नाही, आणि करायचं म्हटलं तर आपल्याकडूनच ते होत नाही, कारण की आपल्याला एवढीशी गोष्ट काही आपल्याकडून लपत नाही. तर मग ह्यांचीही मला खूप मदत झालेली. आणि मला माझी मैथिली प्रत्येक वेळेस म्हणायची की मा तू करू शकतीस, तुझ्याकडून होतं. आणि तिनं मला सारखं मोटिवेट करायची. नंतर माझी आई पण म्हणायची की बेटा तू करत राहा, एक दिवस नक्कीच हे होईल. म्हणजे खूप असे छान मला असे म्हणजे मोजकेच पण असे छान मला मोटिवेट करणारे व्यक्ती आयुष्यामध्ये भेटलेली, म्हणजे युट्यूबच्या जर्नीमध्ये तरी. तर चला, व्हिडिओ बराच मोठा होत आहे, तर नेक्स्ट पार्ट पण मी बनवणार आहे. जर माझी युट्यूबची जर्नी अजून पुढे ऐकायची असेल, इथपर्यंत तर आहे, पण इथून पुढे आहे जो मला कॉपीराईट स्ट्राईक आलेला, तर खूप असा जीव घेणं म्हणायला हरकत नाही, कारण की इतकं टेन्शन, इतकं डिप्रेशन जो युट्यूबर आहे ना त्यालाच माहित आहे की त्यांनी कसे एक एक तास, एक एक मिनिट, एक एक सेकंद हे करून टाइम वॉच किंवा वॉच टाइम किंवा सबस्क्रायबर ते गोळा केलेले असतात. आणि सगळं मेहनत, सगळी मेहनत करून जेव्हा तुम्हाला स्ट्राईक बसतो तेव्हा जी मानसिकता असते ना ती एकदम अशी वेड लावण्यासारखी असते. तर ती ही वेळ माझ्यावरती आलेली आहे. तर ते मी स्ट्राईक काढण्यासाठी काय केलं, आणि मी कोणती एक ट्रिक वापरली जेणे की माझं लगेच म्हणजे जो मी व्हिडिओ टाकला की लगेच माझं दुसऱ्याच एक दोन तासानंतर, दोन तास नाही पण म्हणजे मी कसं ना रात्री व्हिडिओ बनवलेला आणि दुसऱ्या दिवशी हा म्हणजे एक आठ दहा तासातच माझं चॅनल मला वापस परत मिळालं, जे की मला स्ट्राईक बसलेला होता. तर तो चॅनल मिळवण्यासाठी मी काय केलेलं आहे ते तुम्हाला जर पाहायचा असेल तर पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. इन हा ही जी YouTube जर्नी आहे ना ती खूप इंटरेस्टेड असणार आहे, माझ्यासाठी तर खूप छान आहे. आणि मी ज्या चुका केलेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्याकडून नको व्हायला आणि तुम्हालाही चांगल्या पद्धतीने ह्याची मदत मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही हा पुढचा पार्ट नक्की पहा. तोपर्यंत बाय.